नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्यावर कायदा करत त्याला मान्यता न दिल्याने मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती ढासळत चालली आहे. अशातच मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांनी अर्धी लढाई जिंकली आहे. दरम्यान मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी 20 फेब्रुवारी रोजी विधिमंडळाचे एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यास राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. दरम्यान मागासवर्ग आयोगाने अहवाल दिला असून तो स्वीकारून तुम्ही त्याचे कायद्यात रूपांतर करा. यासाठी विशेष अधिवेशन बोलवा. सरकारने 2 दिवसात तातडीने अधिवेशन बोलवावं. आम्ही सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या करावी. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवणार आणि उपचार अन्नपाणी काहीच घेणार नाही, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले होते. दरम्यान मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे यांच्या नाकातून रक्त आलं होतं, त्यासोबत त्यांचं पोटही दुखू लागलं होतं. धाराशिव, परळी, हिंगोली, नगर, बारामती, लातूर, आळंदी, बीड, मनमाडसह राज्यात ठिकठिकाणी मराठा आंदोलकांनी कडकडीत बंद ठेवत सरकारलाच अल्टिमेटम दिले होते. लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर आणखी तीव्रपणे आंदोलन करू, असा इशारा दिला होता. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.